yavatmalच्या आर्णीमध्ये ट्रॅव्हलमधून अठरा किलो चांदीची लूट करण्यात आल्याची घटना नऊ जानेवारीला घडली होती. नागपूर तुळजापूर रस्त्यावरील तरोडा गावाजवळ मध्यरात्रीच्या सुमारास ट्रॅव्हल चहापानासाठी थांबली असताना ही घटना घडली. मुकेश रामचंद्र सोनी हे अठरा किलो चांदी व रोख रक्कम साठ हजार रुपये असलेली पिशवी सोबत घेऊन ट्रॅव्हलने नागपूरकडे जात असताना पिशवी गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सदर घटनेची तक्रार सोनी यांनी आर्णी पोलिसात केली. तक्रारीचं गांभीर्य पाहून आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार केशव ठाकरे यांनी तात्काळ पोलिसांचे एक पथक घटनास्थळावर पाठविले. घटनास्थळावरून पोलीस पथकाला आरोपींच्या गाडीची माहिती मिळाल्यानंतर अधिक चौकशी अंती चांदी लूट प्रकरणातील आरोपी हे सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बारलोनी गावचे रहिवासी असल्याचं निष्पन्न झालं. या आरोपींना लवकरच मुद्देमालासहित ताब्यात घेण्यात येईल अशी माहिती आर्णीचे ठाणेदार केशव ठाकरे यांनी दिली. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. चिंतामण चाहंदे, प्रतिनिधी, आर्णी.
गुन्हा दाखल झाला. अपराध नंबर दहा ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता. त्याच्यामधील फिर्यादी आहेत मुकेश रमेशचंद्र सोनी यांची दीड लाखाची बॅग स्लीपर कोच लक्झरी बसमधून सरकार हॉटेल तरोडा या ठिकाणावरून अज्ञात चोरट्यांनी चोरीला चो चोरून नेली आणि त्या बॅगमध्ये साडे अठरा किलो चांदी आणि नगदी रोख साठ हजार रुपये असा एकूण नऊ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल असल्याची ती तक्रार होती. या तक्रारीचा तपास तक्रार दाखल झाल्यापासूनच आम्ही सुरू केला आणि परभणी आणि त्या ठिकाणी इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्र फिर्यादीने प्रवास केला त्या ठिकाणावरचे C C T V footage collect करणे, टोल नाके चेक करणे इत्यादी तपास आम्ही पूर्ण केला आणि अथक प्र परिश्रम करून या तपासातून आम्ही आरोपींची नावं, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांच्या राहण्याचा पत्ता निष्पन्न केलेला आहे. आता उर्वरित तपासात आरोपी अटक आणि रिकव्हरीची प प्रक्रिया फक्त बाकी राहिलेली आहे. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे, ती लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू.